श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आज आपण पाहणार आहोत, तुम्ही जे श्री गुरुदेव दत्त हे नाम घेतात त्या खरं दत्तनामात शक्ती आहे का आणि ती शक्ती कशी जागवावी याबद्दल आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. शिप श्रीपादराजम शरणम प्रपद्ये. दत्तनामात निश्चित शक्ती आहे आणि ती शक्ती जागृत करण्याचा अनुभव घेणे म्हणजे एक सुंदर आणि अर्थपूर्ण प्रवास आहे. ही शक्ती केवळ एक भावनिक आधार नाही, तर ती आपल्या अंतरंगात खोलवर दडलेला एक श्वास आहे. दत्त नामस्मरणाची ही प्रक्रिया केवळ ओठांनी घेतलेले नाव नाही, तर ती आपल्या अस्तित्वाची एक लय बनते. त्यामुळे जीवनात सकारात्मक बदल घडत असतात. या शक्तीला जागृत करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी समजून घेणे आवश्यक आहेत. चला तर पाहूया त्या कोणत्या गोष्टी आहेत. आता ह्या गोष्टी कोणत्या हे पाहण्या अगोदर आपल्या व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा आणि तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला न विसरू नका. पहिली गोष्ट म्हणजे श्रद्धा. श्रद्धा म्हणजे केवळ अंधविश्वास नव्हे, तर एक दृढ विश्वास आहे की या नामात काहीतरी विशेष आहे जे माझ्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणते. जेव्हा आपण पूर्ण श्रद्धेनं दत्त नाम घेतो तेव्हा आपले मन एका विशिष्ट फ्रिक्वेन्सीवर केंद्रित होते. जसा रेडिओ एका विशिष्ट स्टेशनवर ट्यून केल्यावर आवाज येतो, त्याप्रमाणे आपली श्रद्धा आपल्या अंतर्मनात एक शक्ती जाणवत असते. दुसरी गोष्ट म्हणजे एकाग्रता. धावपळीच्या जीवनात आपले मन अनेक विचारांनी भरलेले असते. नामस्मरण करताना या विचारांना शांत करून एकाग्रतेने दत्त या नामावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. सुरुवातीला हे थोडे कठीण वाटू शकते, पण हळूहळू सरावाने मन स्थिर होऊ लागते. जसा एखादा नर्तक आपल्या नृत्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करतो, त्याचप्रमाणे नाम घेताना आपले संपूर्ण शरीर त्या नामाच्या ध्वनीवर केंद्रित झाले पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे भावना. केवळ ओठांनी नाम घेणे पुरेसे नाही, तर त्या नामामागे प्रेम, आदर आणि शरणागतीची भावना असणे आवश्यक आहे. दत्त हे केवळ एक नाव नाही, तर ते प्रेम, गुरु, माया आणि अडचणीमध्ये साथ देणारे एक तत्व आहे. जेव्हा आपण या भावनेने नाम घेतो तेव्हा ते नाम आपल्या हृदयापर्यंत स्पर्श करते. जसा एक लहान मुलगा आपल्या आईच्या कुशीत सुरक्षित आणि आनंदी महसूस करतो, त्याचप्रमाणे दत्त नामाच्या आश्रयात आपल्याला शांती आणि सुरक्षितता ही मिळत असते. आता पाहूया की हे नाम आपल्या जीवनात कशी शक्ती निर्माण करते. दत्त हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवाचे एकत्रित रूप मानले जाते. त्यामुळे एका नामातच सृजन, पालन आणि लय या तीनही शक्तीचा समावेश केलेला आहे. जेव्हा आपण दत्त नाम घेतो तेव्हा या तीनही शक्ती आपल्या अवतीभोवती एक सकारात्मक क्षेत्र हे तयार करत असतात. सृजनाची शक्ती आपल्यात नवीन संकल्पना आणि संधी मिळवण्यास मदत करते. जीवनात काहीतरी नवीन करण्याची प्रेरणा जागृत होते. अडकलेली कामे मार्गी लागतात आणि प्रगतीचा मार्ग हा खुला होत असतो.
पालनाची शक्ती आपल्याला जीवनातील संकटाचा सामना करण्यास मदत करते. आपल्याला एक आंतरिक बळ निर्माण होते, ज्यामुळे आपण मोठ्या अडचणीला धैर्याने तोंड देऊ शकतो. नकारात्मक विचार आणि भीती दूर होतात आणि मन शांत होते. लयाची शक्ती आपल्याला भूतकाळातील दुःख आणि नकारात्मक गोष्टी विसरून पुढे जाण्यास मदत करते. जीवनात बदल स्वीकारण्याची आणि नवीन सुरुवात करण्याची क्षमता यामुळेच वाढत असते. या नामाच्या नियमाने जपाने आपल्याला मानसिक आणि शारीरिक आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होत असतो. एकाग्रतेमुळे तणाव कमी होतो आणि मन शांत राहते. एकाग्र एका सकारात्मक विचारामुळे आत्मविश्वास वाढतो. दत्त नामस्मरणाची प्रक्रिया एक हळू आणि सातत्यपूर्ण प्रवास आहे. एका दिवसात किंवा काही दिवसात लगेच चमत्कार होण्याची अपेक्षा करणे योग्य नाही. जसा एखादा वृक्ष हळूहळू वाढतो आणि फळे देतो, त्याचप्रमाणे नामस्मरणाच्या नियमित सरावाने आपल्या जीवनात सकारात्मक बदल हे दिसू लागतात. या नामस्मरणासाठी विशिष्ट वेळेची किंवा जागेची आवश्यकता नाही. आपण उठताना, बसताना, चालताना किंवा कोणतेही काम करताना दत्त हे नाम घेऊ शकता. मात्र शांत ठिकाणी आणि एका विशिष्ट वेळी नामस्मरण केल्यास त्याची एकाग्रता वाढते आणि अधिक चांगले परिणाम मिळतात. काही लोक माळ घेऊन नामस्मरण करतात. माळ ही केवळ मोजणीचे साधन नाही, तर ती आपल्या एकाग्रतेला मदत करते. प्रत्येक मण्याला स्पर्श करताना दत्त हे नाव उच्चारल्याने मन इतर विचारापासून दूर राहते. दत्त नामाच्या शक्तीचा अनुभव घेण्यासाठी आपल्याला आपले मन आणि हृदय खुले ठेवावे लागते. पूर्वग्रह, दूषित विचार आणि शंका बाजूला सारून या प्रक्रियेवर विश्वास ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. जर जसा एखादा नवीन विद्यार्थी ज्ञान ग्रहण करण्यासाठी उत्सुक असतो, त्याचप्रमाणे आपणही दत्तनामाच्या शक्तीचा अनुभव घेण्यासाठी उत्सुक असले पाहिजे. दत्तनाम हे एक शक्तिशाली माध्यम आहे, जे आपल्याला आपल्या अंतरंगातील शक्ती आणि शांततेचा अनुभव करून देत असते. हे एक नाम केवळ धार्मिक विधी नाही, तर एक जीवनशैली आहे, ज्यामुळे आपले जीवन अधिक सकारात्मक आणि आनंदी आणि अर्थपूर्ण बनते. या शक्तीला जागृत करण्यासाठी आपल्याला नियमितता, श्रद्धा, एकाग्रता आणि भावनेची गरज आहे. जेव्हा हे सर्व घटक एक होतात, तेव्हा दत्तनामाची शक्ती आपल्या जीवनात चमत्कार घडते. हा अनुभव प्रत्येकासाठी वेगळा असू शकतो, पण त्याचा परिणाम हा सकारात्मक असतो. म्हणून दत्तनामावर विश्वास ठेवा, ते जपा आणि आपल्या जीवनात होणारे सकारात्मक बदल अनुभवा. या प्रवासात तुम्हाला शांती आणि प्रगती लाभो हीच माझी दत्तचरणी प्रार्थना. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.